नमस्कार, के जे न्यूज इंडिया चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक बातम्या. सुर्यादय फाउंडेशन व भारत सरकारतर्फे मीटिंग घेण्यात आली. लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे सुर्यादय फाउंडेशन व भारत सरकारतर्फे उदगीर येथे मीटिंग घेण्यात आली. दिनांक बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी उदगीर येथे सुर्यादय फाउंडेशन व भारत सरकारतर्फे पहिली मीटिंग घेण्यात आली. सुर्यादय फाउंडेशनचे मंडळ अधिकारी माननीय प्रकाश बनसुडे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व महिला सुपरवायझर ग्रामपंचायत महिला मित्र माननीय प्रकाश बनसुडे साहेब यांनी मार्गदर्शन देत असताना सुर्यादय फाउंडेशनचे उद्देश काय आहेत याची सखोल माहि अशी माहिती देण्यात आली. एक सुपरवायझर व महिला मित्र योजना रजिस्ट्रेशन प्रशिक्षण कार्यशाळा. दोन सुपरवायझर महिला मित्र पोर्टल कसे करायचे. तीन डॅशबोर्ड विवरण. चार योजना रजिस्ट्रेशन. पाच योजना फॉर्म भरणे. सहा पेमेंट विवरण करणे. सात ऑनलाईन पेमेंट करणे. सखोल अशी माहिती देण्यात आली. लातूरचे जिल्हा प्रभार प्रभारी संतोषी सूर्यवंशी व के जे न्यूज इंडिया मराठी चॅनलचे व्यवस्थापक संपादक महेश काटे सर, उदगीर तालुक्यातील महिला सुपरवायझर अश्विन गायकवाड, पंचशील चौधरी, महिला पत्रकार सीमा नेत्रगावकर, स्थानिक महिला मोठ्या संख्ये स्थानिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी सीमा नेत्रगावकर.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.